म्हणजे हे म्हणतात मुख्यमंत्री कुणाला? मला. मग मी बी काल सांगून टाकलं, म्हणलं मर्यादा ओलांडली की मराठे राईट कार्यक्रम करत असतात. कारण मला माझ्या मायबापापेक्षा मोठं कोणी नाही. मी मंत्रीन फंत्रीन काहीच बघत नसतो. माझी जात माझ्यासाठी दैवत आहे आणि तेच माझे मायबाप आहेत, त्यांच्यासाठी मी संघर्ष करणार, शेवटपर्यंत करणार. कालपासून जरा गप बसले मग तसं म्हणल्यावर जरा दिले पडले थोडे. तुम्हाला पुन्हा पुन्हा जाताना सांगतो, हा संघर्ष बंद होणार नाही. काही झालं मुंबई मुंबईला ना देऊ. मी त्या दिवशी, अरे त्यांनी आता डाव टाकला होता त्या दिवशी. तुम्ही आता मुंबई विषय काढला म्हणून सांगतो तुम्हाला. एक 36 आमदार एकत्र बसले, काही बसले होते महाबळेश्वरला पहिल्या दिवशी. 4-5 दिवसांनी सागर बंगल्यावर बसले आणि तिथं असं ठरलं, याला 10% स्वीकारायला लावा, नाही तर याला गुतवा, पोलिसाचं मी बघून घेतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बघा डाव. आणि मला कळलं तिथं बी मला काही मानणार आहेत ना. त्याने हळूच सांगितलं, मग नाव सांगू नका, पण ते असं ठरलंय निलेश जातो आणि मला सहनच व्हायना म्हणून तुम्हाला सांगतो. मग सकाळी मग जीव असा तळी गेला. एक तर 6 महिने वेळ दिला, गुन्हे मागं घेतो, घेतले नाही. आमच्या आया बहिणीचे डोके फोडले, त्यांच्या छातीत पोटात गोळ्या घातल्या, तरी आम्ही सहन केलं. तुम्ही मला गुतवणार नसता खोटं आरक्षण माझ्या मराठ्याला देणार. मी तुम्हाला खोटं तर मॅनेज होत नसतो, मेलो तर हरकत नाही, तुम्ही मान बी कापून नेली तरी मी मराठ्याशी नाही गद्दारी करू शकत. मग मी जाहीर करून टाकलं सकाळी, मी मराठ्यांना सांगितलं, त्याला मला मारायचंच ना. त्याचं म्हणणं आहे की मी काटा आहे सत्याच्या आणि मराठ्यांच्या मधला. ह्यो जर बाजूला सरकला तर मराठे आपले होते, ह्यो जवळ बाजूला सरकत नाही तोवर मराठे फुटत नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय सोडीत बी नाही. कारण माझी निष्ठा सरकारशी नाहीये, माझ्या समाजाशी. मी या समाजाला मायबाप मानलं, दैवत मानलं. माझं कुटुंब मी या समाजासाठी बाजूला सारलं आणि या समाजाला मायबाप मानलं. आणि मला समाजाने काही कमी केलं नाही. माझ्या आईबापाची या समाजानं मला कधीच आठवण येऊ दिली नाही, इतकी माया माझ्यावरती केली. मग मी जाहीर करून टाकलं, म्हणलं मारायचंच ना, चल दार उघडं ठेव, आलो सागर बंगल्यावर, चल. तर तिकडून म्हणते फडणवीस साहेब, सागर बंगला शासकीय, सगळ्यांसाठी दरवाजे खुले, त्यांचं स्वागत आहे, या. आणि मी 8च किलोमीटर गेलो, दरवाजे बंद करून घेतले.
8 किलोमीटर पर्यंत उभा राहायला जागा नव्हती. अचानक निघलो होतो तरी पण येवल्यापर्यंत जर गेला असतो ना, 90,000 गाडी झाली असती माझ्या मागं, 90,000. पोलीस आडे लावले. पोलिसाला दोष देऊन काय करता? आत्याने सांगितलं तिकडून आडा म्हणून. आत्याने कान फुकले पोलिसाचे, आडा त्याला. त्यांना दोष देऊन उपयोग नव्हता, कारण त्या दिवशी काय झालं असतं माहिती आहे का तुम्हाला? जर तिथं काही चकमक झाली असती ना, अख्खं राज्य बेचिराख झालं असतं. मला ते होऊ द्यायचं नव्हतं. मला या राज्यात शांतता ठेवायची होती. मराठ्यांनी त्या रात्रीत किंवा मराठ्यांना सुद्धा खूप त्रास यांनी जाणून बुजून दिला असता आणि तो होऊ द्यायचा नव्हता. त्याच्यानंतर आता शांत झाले. पुन्हा सांगितलंय, गोंधळ करण्यापेक्षा, गुन्हे दाखल खोटे करण्यापेक्षा, सत्तेचा दुरुपयोग करण्यापेक्षा गोडी गुलाबीनं तुम्ही सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या. मह्या नादाला लागू नका, कारण तुम्ही गलत माणसाच्या नादी लागला. कारण मला आगे अपेक्षा नाही. मी जर एखादा विषय हातात घेतला तर तो सोडित नाही आणि एखाद्या मंत्र्याच्या मागा लागलो त्यालाही सोडित नाही. तुम्ही शोधून बघा, जे 6 महिन्यात बैठका झाल्यात, डबल मंत्री माझ्याकडे चर्चेला आलेला नाही. तो डबल आपल्याकडे येतच नाही कुठून, कारण मी माझ्या मराठ्यांशी प्रामाणिक आणि मी माझ्या मराठ्यावरची निष्ठा मरेपर्यंत सोडणार नाही. शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त आता शेवटी त्यांना काय डाव टाकायचं टाकू द्या. एक 5-6 दिवस शांत चित्तानं बघा कोण काय काय करतोय, काय काय म्हणतोय, काय काय बोलतोय. नुसतं बघत राहायचं, काहीच म्हणायचं नाही कोणाला. ठरवू काय करायचं ते. त्यांनी डाव टाकला, आपण प्रति डाव करू द्यायचा नाही, पण मराठ्यांचा डाव सगळ्याला भारीच भरला पाहिजे, इतका मोठा डाव टाकायचा. तुम्हाला फक्त आता जाताना विनंती, मला लांबचा प्रवास, मला लय वेळ उभा सुद्धा राहता येत नाही, कारण मला आरक्षणापर्यंत शरीराने साथ दिली की तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकलाच म्हणून समजा, काळजीच करू नका. जाता जाता तुम्हाला पुन्हा माझी विनंती आहे, एकजूट राहा.